नेऊ का हे?
कशाला
काय कामाचं आहे उगा इथं?
येड आहेस का काय तू? कसलं काय आलं बाई उचकी ठेव तिथं, ठेव मला तिथं.
अगं कचरा झालाय म्हणे हो.
हो दे.
तेवढंच मग दो- दोन पाच रुपये येतील की.
काय करायचं त्याचं?
तुला देतो आणून, मला नका बाबा, मला देवानी भरपूर दिलंय.
मला न ठेवून दे तिथं. आणि भरपूर दिला ना तिथं हात लावू नको, नखरे करू नको, शानपणा करू नको. तसलं आलं तिथं तिच्यावरच लक्ष रे नेहमी.
अरे हे कसला कचरा पडलाय?
आता दुसरं मला येत नाही, ही करू का ती करू का, ही तर ही करू का तिथं ती करू का.
मग मी तेच माया माझ्या डोक्यात तेच आहे, हे घेऊन जातो, हे की तो हे सगळं साफसफाई करून घेतो.
हा हा कोणा कोण लोका कोण काय मग कर ना आधी, राहू दे ती सायकल.
नाही नाही, मी स्वतः करतो ना. ते नेतो ना अगोदर.
हो तिथं, हो तिथं हाल.
अगं काय आहे का तुझं?
एका दिवशी मला बी इच्छीन.
नाही,
अरे गप की बाबा, अरे काय भूतावानी आवलात.
पण ह्याचं काय काम आहे? ह्याचं काय काम आहे आता?
मला फेकून द्यायचे, दान धर्म करायचे हो बाहेर.
ती सायकल काय कामाची?
मला पाहिजे खेळायला.
आता तुझं वय काय सायकल खेळायचं?
हो मी रोज जाते सकाळी आमला त्याच्यावर. ठेव हो इकडं.
बरं, हे हे काय कामाचे?
अरे लोकाचं ना बाबा ती, अगं हे काय भान तिथं भान गेलं लोकांचं, लोकांचं बाबा भान गेलं का काय तुझं?
हे कोणाचं आहे?
हा त्यात पाहिजे.
हे हे
ठेव खाली, खाली ठेव, ठेव खाली, ठेव खाली लवकर.
नेऊन दे की का?
नेऊ दे की का, नेऊ दे की का करतोस? हा
हे काय कामाचं आहे काही? तरी हे माय
ए हो जरा.
माझ्या हिशोबाने हे पंचवीस किलो भरन.
हा भरण ना.
पंचवीस म्हणलं तरी समजा बघ ना, पंचवीस अं, दहा अडीचशे, अडीचशे आणि अडीचशे पाचशे, तरी ह्याचे पाचशे रुपये दे ना.
हा हो येते ना, हो येते ना.
तर येताना पाचशे रुपयामधले शंभर रुपयाचा राईस आणतो खायला, नाश्ता, आणि चा आणि चारशे तुला वापस आणतो.
हा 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 अक्का लाज आहे का तुला काही? त्याच्यासाठी बबड्यासाठीच तुला इका वाटायला लागली.
अगं बंबऱ्यासारखं इथे पडून खत व्हायला लागलं.
राहू दे खत, होती माझं, होती खत, जा तू.
नाही तर मग एक नाही नाही तर एखाद्या गोरगरीबाला देऊ का?
काय मी ताले पुण्यारती काय?
नाही, म्हणजे जे जे ज्या होतकरू विद्यार्थ्याला शाळा शिकायची गरज आहे पण त्याला सायकलीमुळे शाळा शिकता येत नाही, असा एखादा विद्यार्थी गाठून त्याला आपण देऊ का?
हा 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 मग एखादं बोर्ड गळ्यात बांध आणि तुझ्या पैसे खिशात ठेवू आणि ती गळ्यात बोर्ड घेऊन साऱ्या गावाने हिंड म्हणा, जे गरीब आहे ते माझ्याकडे या म्हणाव, मी त्याला पैसे देतो म्हणाव.
हम्म. हम्म.
मी तुमचा गरिबांचा नेता, मी बी गरीब.
नेता हा हा
नाही, सगळ्यात गरीब तर मीच आहे का इथं.
हं.
पण तू दाखव ना तुझं तुषान. पण मी लई दानधर्म करणार आहे म्हणा, माझ्या गळ्यातली पाटी बघायची आणि चालायचं म्हणा.
पण तू दानधर्म करू नको.
नाही करणार मी.
अगं वरी वरी गेले देवाला आपल्याला सांगा लागतं मी काय पुण्याचं काम केलंय, मी नेमकं काय काय केलं हे दाखवावं लागतं देवाला.
अरे ऐकलं का? देवाला माहिती नाही किती पुण्य करते आणि किती काय करते ते त्याला माहिती. असं दा ए पोरा, अरे गप की तू तरी जा की बापा, कसा आत आवाज केलास. सगळ्या कशी येतात ती करायला मला
बरं, एक काम कर, तू ही ग- गरीबाला दान कर, मी ती गरीबाला दान करतो.
काय गरज नाही. तू निघ बरं इथून, निघ बरं तू, जा बरं. त्यासाठी झालास काय मरेल गुद्दा एक.
अगं लोक अगं लोक म्हणतेत काहीतरी दानधर्म करा तुम्ही.
मग दिना काय द्यायचे ते अंगावरली पॅन्ट दी, शर्ट दी, ती चष्मा दी आणि बस रस्त्यावर हलक निरंजन करीत.
का
अगं मग हे मला अं, हे असं बी खत व्हायला लागलं त्याचं.
हा हो दी, माझा खत झालं उकाड्यावर टाकून देईन मी. मला मी पण तुला द्यायला रिकामी नाही. चल निघ.
हिच्याचं करावं.
दुसऱ्याचं कशाला देता तुम्ही? दुसऱ्याचं दानधर्म कशाला करता? स्वतःचा चष्मा का किडनी का करा दानधर्म.
अगं ते खराब व्हायला लागलं ना असं बी,
अहो, होऊ द्या ना.
बरं झालं ना, समाधान झाले ना तुझी आता?
असं बी खराब व्हायला लागलं ना ते.
झाली ना समाधान? हा.
असं बी खराब व्हायला लागले.
अरे येतो कशासाठी तू? ही असे पदले करायची तूच का तू? हा, आला स्वयंपाक झाला का, जेवायचंय काय हेच आहे का तुला पण तुझ्या ह्याच्यापाशी काय?
अगं म- हे तू किती घाण झाली इथं.
होऊ दे ना मग.
तुम्ही काय करा, पहिली ही सगळी ही दिसती का, हे सगळे क- क- हे सगळी घाण हे करा, हे सगळं गोळा करा, जाळून टाका आणि मग ती सायकल घेऊन जा.
ही सगळी साफ.
हे तिथपर्यंत सगळं साफसफाई करा ही र- र-
हा, इकायला पुन्हा यायचं ते इकायला लय मोठे पैसे.
तुला तर लय दिमाग आहे बरं.
हं.
मग घाण झाली तर सायकली पशीच
दिमागवाली तू.
हं, मग ह्याला लय दिमाग आहे.
घाण आली का?
लय दिमाग आहे तुला.
तुला लय हाय.
सायकली पशीच घाण आली का तुमची?
हो हो हो.
हे बाकीचं दिलं सोडून.
लोकाचं उचकायचं आणि चालायचं वज पावटा करून शिव.
तुला लय दिमाग आलाय तुला.
तुला लय दिमाग आहे.
हो.
तुला तर भलता दिमाग आहे र.
मला चाललो मी आता.
निघ, जा आपला तू.
जेवायचं?
नाही आता यावं मला.
नको रे बाबा.
वापस येऊ नका हं मग जेवायला. आता लास्ट एकदा विचारते, जेवायचंय का? नाही ना?